काय नेमक शहरात मारहाणीच्या घटना घडतात ते उद्या निवडणुकी संदर्भात काय भूमिका आहोत जे आज तुम्ही हॉस्पिटललाही भेट दिली नगर शहरामध्ये मी सुद्धा काल निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर एका नियोजनाच्या निमित्ताने माझ्या कार्यालयामध्ये बसतो त्यावेळेस मला फोन आला की नगर शहरामध्ये दोन गटामध्ये महाराणीचा प्रकार आहे म्हणजे एका प्रतिष्ठित नगरसेवकाला मार राहणं ही एक गोष्ट तशी निंदास्पद गोष्ट आहे राजकीय प्रवाह जर कुठला जरी असला तरी अशी घटनाचा निषेध आपण केला पाहिजे त्यामुळं आज मी सचिन जाधव यांनी भेटायला नव्हतो डॉक्टरांना पण भेटलो पेशंटची विचारपूस केली त्या नाकाला वगैरे नॉर्मल स्वरूपाचं फ्रॅक्चर आहे पण आज खऱ्या अर्थाने शहराने विचार करणं गरजेचं आहे हे कशाचं प्रतीक आहे मतदारांमध्ये बरंच सम्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे त्यातनंच अशा घटना घडतात असं सांगितलं जातं मतदारांमध्ये अशा प्रकारचे गेले चार दिवसापासून प्रकार घडव लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे काल परवा एक कुणीतरी एक व्यक्ती हॉस्पिटलला ॲडमिट झाला आणि त्यांनी सांगितलं की मला इंग्लिश असलं समर्थकांनी मार आणि त्यांनीच दुसऱ्या दिवशी परत बाईट दिली तो व्यक्ती आमच्या ओळखीचा नाही काय नाही माराण करणारे कोण माहीत नाही काय नाही त्यांनी दुसऱ्या दिवशी अशी बाईट दिली की हा मला भाजपच्या काही नेते मंडळींनी माझा दबाव आणला होता आणि त्यांनी मला दबाव कुठे अशी बाईट द्यायला लावली असा प्रकारत नाही आज तर तुम्ही पाहिला असाल आज जी घटना घडली म्हणजे खरी गुंडागिरी ती कोणाची खरी दादागिरी कोणाची आज ते नगर सी समोर आलं आहे ना मारहाणीच्या घटनेनंतर काल तुमची एक ऑडिओ क्लिप पण सोशल मीडियावर विरोध